नाही होणार ते बसणार पण नाही. आपण
या बाजूला.
ते उंच आहे त्याला काय नाही.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शालिनी ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या या धडक मोर्चाला संबोधित करण्यासाठी maharshtra नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस सन्मान शालिनी ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शालिनी ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या या धडक मोर्चाला संबोधित करण्यासाठी maharshtra नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस सन्माननीय शालिनी ठाकरे आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ओके आता आपण आणि त्याच्यानंतर ताई आपल्याकडे येऊन त्या संदर्भात बोलतील. त्या तिथपर्यंत आपण इथे असे शांत राहावे.
फक्त शाखाध्यक्षांनी आत यायचे. शाखाध्यक्ष, महिला म्हणून शाखाध्यक्ष.
या या तुम्ही पुढे या.
मोरे साहेब.
बाबू.
नाही होणार ते, बसणार पण नाही फ्रेममध्ये. आपण बसणार नाही. तू बोल जायला काय नाही.
मोर्चा काढलेला.
पीछे थोडं पीछे थोडा. हा, चला, रोलिंग. आज आपण धडक आंदोलन मोर्चा केला, त्यावर काय म्हणणं तुमचं?
आज आम्ही इथे बी एम सीवरती मोर्चा काढला आहे गोरेगाव विधानसभेच्या तर्फे आणि आपले अ, जे वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांची आणि त्यांच्यासोबत जे काय अ, विषयाचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आपली बैठक झाली. अ, विषय असा आहे की आज बी एम सीवरती कुठचेही अ, नगरसेवक नाही आहे. सगळे जे अ, अधिकार आहेत ते आपल्या वॉर्ड ऑफिसर आणि त्यांच्या अधिकाऱ्यांकडे आहेत. पण जे आपल्या निदर्शनात येतोय, कुठच्याही विधानसभेमध्ये काम होत नाही आहे. आजही आपण बोललो तर कुठच्या विषयावरती आमची चर्चा झाली, पाणी मिळत नाही, भगतसिंग नगरमध्ये पाण्याच्या पाण्याची टंचाई आहे, आपले ब्रिज अजून प्रलं प्रलंबित आहेत, आपले रस्त्यांचा प्रश्न आहे, घनकचऱ्याचा प्रश्न आहेत, आपल्या हॉस्पिटल सिद्धार्थनगरचं हॉस्पिटल आहे ते अजून अजूनही त्या प्र प्रश्न प्रलंबित आहे आणि सिद्धार्थनगरचं हॉस्पिटलला वेळ लागणार, त्यासाठी तुम्ही एक हेल्थ सेंटर सुरू करणार होता, ते अजून झा सुरू झालेलं नाही आहे. म्हणजे आपल्याला हे सम दिसलं आहे की गेले इतके वर्ष आणि विशेष तर जे दोन वर्षामागे काही कुठचंही विषयावरती काम झालेलं दिसत नाही आहे. आमची चर्चा झाली, त्यांना आम्ही काहीतरी वेळ दिलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की काय काय विषय आहेत जे पुढच्या तीन महिन्यामध्ये ते करून देणार आहेत, जसं की आपला हेल्थ सेंटर सुरू होणार आहेत, ओशिवाराचं जे रस्ता आहे तो सुरू करणार आहेत, अशी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत. आम्ही त्यांना एक विशेष मुद्दत दिलेली आहे. प्रत्येक विषयासाठी. आणि समजा त्यांनी त्या मुदतीत नाही केलं तर आम्ही स्वतःहून करू. मुं आजही मराठी पाट्यांचा प्रश्न प्रलंबित आहे. आज मा मराठी पाट्या कस दिसत नाही हा विषय कसा होऊ शकतो? तर आज maharshtra नवनिर्माण सेनेनी सम त्यांच्या समोर सांगितलंय की जिथे मराठी पाट्या दिसल्या नाही ते आम्ही स्वतःहून लावून घेणार आहोत. आम्ही कोणाची परवानगीची वाट बघणार नाहीत. फेरीवाल्याचे जे विषय आहेत, फेरीवाल्यांच्या विषयामध्ये पण maharshtra नवनिर्माण सेनेची जे भूमिका आहेत ते आम्ही लागू करू. असे जे काही विषय आहेत, एक आठवड्याची मुदत दिलेली आहेत आपल्या रस्त्यांची, नाही झालं तर आम्ही सुरू करू रस्ता. आता किती व वर्ष त्यांची वाट बघायची? आता maharshtra नवनिर्माण सेना जे रस्त्यावर उतरून जे काय कामं करू शकते ते आम्ही स्वतःहून करून घेणार.
काही दिवसापूर्वी एका महिलेचा अंधेरी एम I D C येथे नाल्यामध्ये पडून मृत्यू झालेला. काल रात्री अ, महापालिकेचा एक अहवाल आलेला आहे. ते लोक महापालिकेची जी समिती होती त्यांनी मेट्रो प्रशासनावरती पूर्ण घटनेची जबाबदारी टाकलेली आहे. त्याबद्दल काय म्हणाल?
ओ, हेच चालू आहे ना, एकमेकांवरती फक्त हे आरोप करणार, प्रति आरोप करणार, जबाबदाऱ्या दुसऱ्यावरती टाकून देणार. हे ब्लेम गेम जे चालू आहे ना, कारण आपल्याकडे निवडणुका तर होत नाही. किती रखडलेल्या निवडणुका आहे आपल्याला माहिती आहे. बी एम सीची निवडणूक कधीपासून रखडलेली आहे. त्यामुळे हे एक एकमेकांवरती आणि ह्याच्यामध्ये नुकसान कोणाचं होतो? सामान्य जनतेचं नुकसान होतो. त्यामुळे आत्ता जे काय करायचंय maharshtra नवनिर्माण सेना स्वतःहून करून घेणार. कोणाची कुठचेही खासदार, कुठचेही आमदार आणि कुठचेही नगरसेवक आणि कुठच्याही अधिकाऱ्याची वाट न बघता आम्हाला जे लोकांसाठी करायचं ते आम्ही करून घेणार.
गोविंदा, अभिनेते गोविंदा आहेत, त्यांनी सकाळी त्यांच्याकडूनच मिसफायर झाले, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्याबद्दल काय म्हणणार?
हो, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, ते काय त्याच्यामध्ये जनतेचा काय विषय नाही आहे.
नमस्कार, मी आनंद बनसोडे. मागच्या आठवड्यामध्ये अंधेरीतील मॅनहोलमध्ये पडून माझ्या बहिणीचा मृत्यू झाला होता. त्या मृत्यूच्या संदर्भात मुंबई महानगरपालिकेने समिती स्थापन केली होती. त्यानंतर तीन दिवसांनी त्यांचा अहवाल आलेला आहे आणि त्या अहवालात असं म्हणलेलं आहे की मुंबई महानगरपालिका त्या अपघातास जबाबदार नाही, तर एम एम आर डी अपघातास जबाबदार आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, या अपघातास कोणीही जबाबदार असू दे, M M R M M R D असू दे किंवा मुंबई कॉर्पोरेशन असू दे, तर या व्यक्तीच्या मृत्यूस कोणी कार्बो कारणीभूत असेल त्या व्यक्तींनी त्यांची जबाबदारी घ्यावी. कारण माझी बहिणी घरातील कर्ता माणूस होती आणि घर सांभाळत होती. मा माझ्या बहिणीचे जे मिस्टर आहेत, शारीरिक अपंगत्व त्यांना आहे, डोळ्यांनी कमी दिसतं, तर त्या व्यक्तीची जबाबदारी कोण घेणार आहे? एवढं एवढं होऊनसुद्धा मुंबई महानगरपालिका म्हणते की या बाबतीत या घटनेस आम्ही जबाबदार नाही आहोत. तर या घटनेची जबाबदारी कोण घेणार आहे? याच्यापेक्षा काही वाईट असेल असं मला काही वाटत नाही आहे.